पालघरमधील सागरी तटीय विकास कामांना गती मिळणार आहे. केळवे ते धाकटी डहाणू आणि झाई बोर्डीपर्यंतच्या सागरी तटीय विकास कामांचा सविस्तर आढावा आज आमदार राजेंद्र गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. पालघर येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या या आढावा बैठकीला महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे कार्यकारी अभियंता तुषार पाटोळे, पतन अभियंता सुरेखा पवार, उपअभियंता सावंत, मत्स्य व्यवसाय विकास विभागाचे उपायुक्त दिनेश पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंते अजय जाधव, पगारे आणि चव्हाण उपस्थित होते. या बैठकीतून मंजूर तसेच प्रस्तावित सागरी तटीय विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यामध्ये सातपाटी येथील फिशिंग हार्बर, वडरई परमहंस आश्रमकडे जाणारा रस्ता, वडरई सुळपाळा समुद्राकडे जाणारा रस्ता, खारेकुरण स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, नाईकपाडा नाईक मैदान संरक्षक भिंत, एडवण आशापुरा मंदिर वाहनतळ, तारापूर लाल दरवाजा, आंबेडकर नगर येथील संरक्षण भिंत, तसेच नवापूर दांडी आणि केळवे मांगीलाळी ते माहीम टेंभी या मार्गावरील कामांचा समावेश आहे. दरम्यान महाराष्ट्र सागरी मंडळाकडून मंजूर असलेल्या चिंचणी खाडी नाका ते मोरीपाडा समुद्राकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन आमदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते करण्यात आले. हॅम्स अंतर्गत मंजूर असलेली कामे तातडीने सुरू करण्याचे स्पष्ट निर्देश आमदार राजेंद्र गावित यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. तसेच MSRDCकडे वर्ग करण्यात आलेली कामे MMB आणि पतन विभागामार्फत पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. या विकास कामांमुळे सागरी भागातील दळणवळण अधिक सक्षम होणार असून मच्छीमार, स्थानिक नागरिक आणि पर्यटन विकासाला मोठा हातभार लागणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.